संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, भारत माता की. आज आपण इकडं सर्व हिंदू मोठ्या संख्येने जमला, त्याच्याबद्दल सर्वात पहिले तुमचा आभार मानतो की सप्त्यामधून रामजी महाराजांनी, महंत रामगिरी महाराजांनी जो वक्तव्य केला आणि त्या वक्तव्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी महंत रामगिरी महाराजांवर जे गुन्हे दाखल झाले ते सर्व गुन्हे मागे घेण्यासाठी आपण इथं सर्व एकत्र जमलोय. अनेक इथं वारकरी संप्रदायाचे लोक आलेले आहेत, म्हणून आपल्याला भाषणामध्ये काही बंधन नाही, उग्र बोलायचं नाही. पण ज्या ठिकाणी ही भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, त्या भूमीत आपल्या महंत रामगिरी महाराजांचा अपमान होत असेल, आजचा हा मोर्चा झाला ठीक आहे, आज शांततेत होईल, पण याच्या पुढचे येणारे मोर्चे जिथं जिथं महंत रामगिरी महाराजांवर गुन्हे दाखल होतील, जशी विशालगडावर मोहीम राबवल्या गेली तशीच प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये उग्र स्वरूपाचे आंदोलन करून आम्ही राबवू याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. हे वक्तव्य रामगिरी महाराज बोलले, असेच वक्तव्य जर तुम्ही अनेक आपले व्हिडिओ फिरले असेल, जाकीर नाईक असेल, अनेक त्यांचे मुल्ला मुलवी असेल, असेच वक्तव्य त्यांनी केले. तेव्हा हे हिरवे साहेब कुठे गेलते, यांनी त्यांच्यावर पण गुन्हे दाखल केले पाहिजे ना. कुठंतरी आपल्या हिंदूंची संस्कृती दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, हिंदूंवर दबाव टाकून हिंदूंना दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. पण या हिरव्या साहेबांना हे माहित नाहीये का ही भूमी छत्रपती शिवरायांची आहे. हे शांत फक्त आणि फक्त हिंदू धर्मात एक, जसं आपल्या ताईंनी सांगितलं, जसं शास्त्र आपला धर्म शास्त्र शिकवतो तसं शस्त्र उचलायचं पण शिकवतोय. पण आजची जी वेळ आहे ही शास्त्राची नाही तर ही शस्त्र उचलायची वेळ आहे.
एका वक्तव्यांनी म्हणजे मी तर त्या महाराजांच्या वक्तव्याचं पूर्णपणे समर्थन करतो. म्हणजे राहत्यामध्ये हे जे भगवं वादळ जमलं ना, आपल्या पुढच्या पिढी पिढीला पण जर रामगिरी महाराजांचं वक्तव्य आलं नसतं तर असं भगवा वादळ दिसलं नसतं. अनेक लोक इथं जमले, अनेक पक्षाचे असतील, वेगळे वेगळे पक्षाचे असतील, वेगळे वेगळे संघटनाचे असतील, पण इथं सर्व फक्त हिंदूची ताकद दाखवायला जमले म्हणून तुमचं सर्वांचं आभार मानतो.